SANGLI जिल्ह्यात तब्बल एकशे पंच्याऐंशी पॅथॉलॉजी लॅब बोगस, राजकीय दबावामुळे कारवाई शून्य. SANGLI सांगली जिल्हा शल्यचिकित्सकांनी दिनांक चोवीस नोव्हेंबर दोन हजार तेवीसमध्ये केलेल्या सर्वेक्षणात ग्रामीण रुग्णालय आणि महापालिका क्षेत्रात एकूण दोनशे सहासष्ट पॅथॉलॉजी लॅब आहेत. त्यापैकी एक्क्याऐंशी लॅब पॅथॉलॉजिस्ट डॉक्टरांच्या मार्गदर्शनाखाली चालू आहेत. उर्वरित एकशे पंच्याऐंशी पॅथॉलॉजी लॅब जिल्हा शल्यचिकित्सकांनी बोगस ठरवले आहेत. या पॅथॉलॉजी लॅब विरोधात प्रशासनाने कारवाई सुरू केली आहे. तत्पूर्वी राजकीय हस्तक्षेप झाल्यामुळे कारवाई थांबवली गेली आहे. जिल्ह्यात ग्रामीण रुग्णालय, महापालिका क्षेत्र आणि प्राथमिक आरोग्य केंद्राच्या कार्यक्षेत्रात जवळपास तीनशे पन्नास ते चारशे पॅथॉलॉजी लॅब सुरू आहेत. यापैकी जवळपास तीनशे पॅथॉलॉजी लॅब पॅथॉलॉजिस्टशिवाय तंत्रज्ञ स्वतः रिपोर्ट करून प्रमाणित करून रुग्णांना देत आहेत. काही ठिकाणी पॅथॉलॉजिस्ट हजर नसताना तो इतर कुठेतरी काम करत असताना त्यांच्या फक्त सहीनं रिपोर्ट दिला जात आहे. पॅथॉलॉजी लॅबमधील या बोगस कारभाराविरोधात सर्वोच्च न्यायालयात दिनांक बारा डिसेंबर दोन हजार सतरा रोजी तपासणी रिपोर्ट हे फक्त पॅथॉलॉजिस्टने प्रमाणित करणं बंधनकारक आहे. तसेच महाराष्ट्र मेडिकल काउन्सिलचे नोटिफिकेशन आणि मध्य प्रदेश उच्च न्यायालयाच्या निर्णयानुसार पॅथॉलॉजीच्या उपस्थितीत चाचण्या होऊन मगच त्यांनी रिपोर्ट तयार करून प्रमाणित करणे बंधनकारक आहे. पॅथॉलॉजीशिवाय इतर कोणतीही व्यक्ती चाचण्या करून रिपोर्ट रुग्णांना देत असेल तर तो महाराष्ट्र मेडिकल प्रॅक्टिशनर ॲक्ट एकोणीसशे एकसष्टच्या कलम तेहतीसनुसार बोगस डॉक्टर म्हणून गुन्हा ठरतो. आणि या बोगस डॉक्टर समित्यांनी संयुक्तिकपणे सर्व वैद्यकीय व्यावसायिकांची तपासणी करून जर नोंदणीकृत वैद्यकीय व्यावसायिक नसेल तर त्यांच्यावर बोगस डॉक्टर म्हणून गुन्हे दाखल करणे अपेक्षित आहे. आणि त्यानुसार न्यायालयाने परभणी, वाशी, कराड, नागपूर या ठिकाणी पॅथॉलॉजिस्टच्या अनुपस्थितीत सुरू असलेल्या पॅथॉलॉजी चालकांवर बोगस डॉक्टर म्हणून शिक्षा दिली आहे. तरीही सांगली जिल्ह्यातील जिल्हा शल्यचिकित्सकांनी ठरवलेल्या एकशे पंच्याऐंशी बोगस पॅथॉलॉजी लॅब असून त्यांच्यावर कारवाई झाली नाही. याबद्दल जिल्ह्यातील पॅथॉलॉजी डॉक्टरांनी तीव्र शब्दात नाराजी व्यक्त केली आहे. Bureau report, S B N Marathi.